नमस्ते, मी प्रांजली, एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण बघणार आहोत की प्रत्येक मुलं जेव्हा होतात, मुलं होतात मीन्स मुलं जेव्हा स्कूलला जातात किंवा आपण कॉलेज करतो किंवा कुठल्याही एक्झाम्सला बसतो, तेव्हा आपल्याला बरेचदा एक प्रॉब्लेम येतो की अरे, मी ना खूप सारा study केला होता पण मला आठवलंच नाही. बऱ्याच जणांचं हेही असं म्हणणं असतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी खूप अभ्यास करते, खूप study करते, पण तिचं काय होतं ना काही कळत नाही. एक्झामला गेली की ती ब्लँक होते आणि ती पेपर न सोडवताच परत येते किंवा तिला खूप कमी प्रमाणात पेपर सोडवता येतो. मग हे असं का होतं? तर याचं कारण आपल्याला शोधणं गरजेचं आहे. तर तुमच्यासोबत हे असं होतं का की तुम्ही खूप study करता आणि एक्झामला जाता आणि टोटली ब्लँक होता? मग आपण study केला आहे, आपण खूप study केला आहे, तरीही आपल्याला एक्झामच्या वेळेस का आठवत नाही? कारण आहे का आपण जो study केला तो व्यवस्थित केलेला नाही. व्यवस्थित केला नाही म्हणजे काय? तर आपण इन्फॉर्मेशन तर खूप घेतली, आपण खूप बुक्स रीड केले. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की अरे काय स्पेशल काही वाचायचं, हेही याही ऑथर्सचे बुक्स वाचायचे, त्याही ऑथर्सचे बुक वाचायचे, त्याही ऑथर्सचे बुक वाचायचे. डेफिनेटली तुम्ही वाचा, तुम्हाला जेवढं नॉलेज घेता येईल तेवढं नॉलेज घ्या. तुम्ही एका नाही चार ऑथर्सचे बुक रीड करा, कारण त्यातून आपल्याला नॉलेजच मिळतं. परंतु फक्त नॉलेज घेणं म्हणजे आपण प्रॉपर study करतो असा याचा अर्थ होत नाही. तर जे काही आपण नॉलेज घेतो त्याला व्यवस्थितपणे ऑर्गनाईज करणंसुद्धा गरजेचं आहे. जर आपण ते नॉलेज घेतलेलं नॉलेज जे आहे ते व्यवस्थित ऑर्गनाईज केलं नाही तर आपल्याला काय आठवणार का? नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की आपण पेपरला जातो आणि आपल्याला म्हणतो का अरे मी हे वाचलं आहे, मी हे वाचलं आहे, पण याचा एक्झॅक्ट आन्सर काय हे मला आठवत नाही. हो, कारण ही गडबड का होते? तर ती होते की आपण इन्फॉर्मेशन तर खूप घेतो, आपण study तर खूप घेतो, पण त्याचं व्यवस्थित नियोजन करत नाही, म्हणजे त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट करत नाही. एका सोप्या उदाहरणाने मी तुम्हाला सांगते की आपण आपले रोजचे कपडे असतात, आपण बघितलं आपले कबोर्ड असतात, कच्च भरलेले असतात, हो की नाही? तर आपण दोन पद्धतीचे व्यक्ती घेऊया. एक व्यक्ती असा आहे की तो त्याचं कबोर्ड आठवड्याला तो त्याचे कपडे धुतो आणि तो आपल्या कपाटात ठेवतो, म्हणजे आपल्या कबोर्डमध्ये ठेवतो. दुसराही व्यक्ती सेम ते करतो की तो आपले आठवड्याचे कपडे धुतो आणि आपल्या कबोर्डमध्ये ठेवतो. फरक काय आहे? दोघांमध्ये एक डिफरन्स आहे, तो म्हणजे एक आपण राम आणि श्याम अशी नावं घेऊ. एक जो एक राम आहे तो काय करतो, दर सॅटरडेला संडेला तो कपडे धुतो, नंतर संध्याकाळी ते सगळे कपडे वाळवलेले तो घेतो आणि ते जसेही तो काढतो म्हणजे आपल्या तारावरून जिथे काय त्यांनी वाळू घातले असेल तिथून तो काढतो आणि एका ठिकाणी गोळा करतो आणि तसेच्या तसे काय करतो, आपल्या कपाटामध्ये कोंबतो. आणि जेव्हा त्याला दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायचं असेल किंवा कॉलेजला जायचं असेल त्यावेळेस तो त्याला आता येलो कलरचा शर्ट हवा असेल तर तो काय करतो, ते सगळे कपडे बाहेर काढतो, त्यातला येलो कलरचा शर्ट शोधण्याचा प्रयत्न करतो, मग तो शर्ट घेतो, त्याला प्रेस करतो म्हणजे आयर्न करतो आणि नंतर तो घालून तयार होऊन आपल्या कॉलेजला म्हणा किंवा ऑफिसला जातो. तर दुसरा व्यक्ती काय आहे, तो काय करतो, ज्यावेळेस तो कपडे काढतो त्यावेळेस काढल्यावर तो पॅन्ट वेगळे करतो, शर्ट वेगळे करतो आणि त्या कपड्यांना त्याच वेळी आयर्न करतो म्हणजे प्रेस करतो आणि ते सिस्टमॅटिक ठेवतो. म्हणजे एका साईडला तो त्याचे शर्ट्स ठेवतो, एका साईडला तो त्याचे पॅन्ट ठेवतो. ज्यावेळेस त्याला दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये म्हणा किंवा ऑफिसमध्ये म्हणा किंवा बाहेर जायचं असेल त्यावेळेस त्याला ज्या कलरचं शर्ट हवं असेल आणि ज्या कलरची पॅन्ट हवी असेल ते त्याला एक्झॅक्टली माहिती असतं की हां हे शर्टचं आहे, हे पॅन्टचं कंपार्टमेंट आहे. तो तो व्यवस्थित लावल्यामुळं त्याला ते दिसतंसुद्धा. जर त्याला पिंक कलरचं शर्ट हवं आहे तर तो पटकन पिंक कलरचं शर्ट तिथून काढू शकतो, कारण त्याने व्यवस्थित ऑर्गनाईज केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला पटकन होतं. मग त्याचा वेळ काय होतो, वाचतो. वेळ दोघांनाही लागणार आहे, पण एकाने काय डिसाईड केलं की आपल्याला कधी नाही कधी मेहनत करायचीच आहे ना, मग आजच मेहनत करून ते व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला वेळेवर प्रॉब्लेम होणार नाही. तर एकाने काय आत्ता मला काही करायचं नाही, नंतरचं नंतर बघू काय करायचं ते, तेव्हा आपण काढू जे लागलं ते. एक घ्या. याच दोन प्रकारची व्यक्ती स्टडी करताना सुद्धा असतो. म्हणजे जेव्हा आपण स्टडी करतो त्यावेळेससुद्धा या दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. आता विद्यार्थी म्हणजे काही छोटेच नाही, तर मोठे मोठेसुद्धा, मोठे मीन्स जे वर्किंग आहेत ते सुद्धा काहीतरी शिकत असतात, काहीतरी एक्झाम्स देत असतात, तर त्यांचंसुद्धा असं होतं. म्हणजे काय, आपण जे काही इन्फॉर्मेशन घेतो ती इन्फॉर्मेशन आपण फक्त घेत जाऊन घेत जाऊन आपल्या ब्रेनमध्ये नाही टाकायची आहे, तर ती जी काही इन्फॉर्मेशन घेतली त्यावर थोडं चिंतन मनन करून आपल्या माइंडमध्ये ती एक व्यवस्थित प्रकारे ऑर्गनाईज करायची आहे आणि त्यासाठी तर आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. तुम्ही इन्फॉर्मेशन कमी घेतली तरी चालेल, पण ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून आपल्या माइंडमध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्याच्या काही स्टेप्स असतात, त्या स्टेप्स आपण सुद्धा पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. यामुळे काय होईल, ज्यावेळेस तुम्ही एक्झामला जाल त्यावेळेस तुम्हाला जो क्वेश्चन आहे त्या क्वेश्चनचा अचूक ॲन्सर तुमच्या लगेच लक्षात येईल. बरेचदा काय होतं की जर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असेल, ऑप्शनल क्वेश्चन्स म्हणतो किंवा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतात, तर बरेच जण काय करतात की हां, मी ना बाकी काही study करणार नाही, मी फक्त ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्सचा study करणार. मग ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्समध्ये काय असतं, त्यांनी एका याला 4 ऑप्शन्स दिले असतात, मग आपण ते चारही ऑप्शन्स रीड करतो, म्हणजे ते चारही ऑप्शन्स तुमच्या माइंडमध्ये जातात. पण तुम्ही जर व्यवस्थित केलं की हां, तुम्हाला विचारलं की फॉर एक्झाम्पल आपल्या देशाला कोणत्या साली स्वातंत्र्य मिळाले, तुम्ही ऑब्जेक्टिव्हमध्ये त्याला 4 ऑब्जेक्ट दिलेले आहे. 1947 साली मिळाले, 1942 साली मिळाले, 1951 साली मिळाले, 1990 साली मिळालं. तुम्ही ते चारही ऑप्शन तुमच्या माइंडमध्ये घेतात. परंतु जर तुम्ही असा study केला असेल की आपल्याला कधी मिळालं आहे, भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं, तर भारताला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं. जर 1947 एवढंच तुमच्या माइंडमध्ये असेल, तुम्ही ते व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं असेल, तर तुम्हाला ते लगेच आठवेल. तर या पद्धतीने जर आपण study केली तर आपला एक्झाममध्ये गोंधळ होत नाही आणि आपण वाचलेलं विसरत नाही. तेव्हा study करताना थोडा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण तो study हा एखादा नुसतं इन्फॉर्मेशन घ्यायची इन्फॉर्मेशन घ्यायची नाही. आज ना मला 50 पेजेस रीड करायचे आहे, त्याच्याशिवाय मी झोपणारच नाही. पण तुम्ही 50 पेजेस रीड करता, पण ते ऑर्गनाईज होत आहे का, तुमच्या माइंडला ते बरोबर पोहोचवत आहे का, ते माइंडमध्ये व्यवस्थित पद्धतीने स्टोअर होत आहे का, ते तुम्ही समजून घेऊन वाचताय का? नुसतं वाचण्याला महत्त्व नाही, तर ते तुम्ही किती समजून उमजून वाचताय याला महत्त्व आहे. जर तुम्ही रोज 10 पेजेस जरी वाचले तरी चालेल, परंतु ते तुम्ही समजून वाचा. त्याला रीड केल्यावर एकदा रिकॉल करायचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही रिकॉल कराल त्यावेळेस तो तुमच्या माइंडमध्ये फिट होईल. तेव्हा जे कोणी विद्यार्थी आपल्यासोबत आहेत की जे मला मी खूप study करतो पण मला आठवत नाही, तर ते कुठल्या कॅटेगरीतले आहे? आपण कपबोर्डचं जे उदाहरण घेतलं आहे त्यावरून तुम्ही डिसाईड करा की मी कुठल्या कॅटेगरीतला आहे आणि जर माझी कॅटेगरी चुकलेली असेल तर मला काय करायला हवं. जर आपण या पद्धतीने study केला, व्यवस्थित ऑर्गनाईज होऊन study केला, जी काही इन्फॉर्मेशन आहे ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून आपल्या माइंडमध्ये स्टोअर केली, तर आपल्याला कधीही पेपरमध्ये आठवत नाही असं होणार नाही. ती माहिती योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य पद्धतीने तुम्ही रिट्राईव्ह करू शकाल. ही होती माझी आठवत नाही, आठवत नाही, मी study करतो पण आठवत नाही यांच्यासाठी छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ खूप मोठा नाही पण हेल्पफुल आहे. तुम्हीसुद्धा अभ्यास करताना या ट्रिक्स वापरा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करा. Pranjal psychology या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.